ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमहा. श्रोतेहो नमस्कार. कालच्या भागात आपण ऐकले की आप्पांची तब्येत अचानक अतिशय बिघडली. बाबा देसाई सतत त्यांच्या अंगावर हात ठेवून होते. आप्पांचा जीवाची घालमेल होत होती. मध्यरात्रीनंतर आप्पांचा ताप हळूहळू उतरू लागला. त्यापुढचा चौतीसावा भाग आपण आज ऐकूया. आप्पांच्या सुकल्या ओठावर बत्तासा टाकलेलं चमचा चमचा पाणी बाबा घालत होते आणि हे सर्व करताना त्यांचा हात आप्पांच्या अंगावर एकसारखा होता. तो जरा काढला की लगेच आप्पा अस्वस्थ व्हायचे. जणू बाबांच्या त्या हस्तस्पर्शानंच त्यांना या पृथ्वीशी बांधून ठेवलं होतं. देहाच्या पिंजऱ्याचं दार त्यांच्या हातानं बंद करून ठेवलं होतं आणि म्हणूनच आतला प्राणपक्षी अजून आत राहिला होता. हाताचं दडपण दूर झालं की लगेच तो मुक्त व्हायची धडपड करू लागायचा. पहाट झाली. काल रात्रीचा पराभव करून पहाट उजाडली. बाबा रात्रभर बसला आहात, थकला असाल, तुम्ही जरा पाठ लावा अंथरुणाला, थोडा वेळ मी बसतो आप्पाजवळ, विष्णू तात्या म्हणाले. त्यांना तरी झोप कुठे होती. विष्णू सहस्त्रनाम म्हणत नुसते पडून होते. अधूनमधून बाहेर येत होते. खुणेनच आप्पांची चौकशी करीत होते आणि बाबांनी होय जरा बरं आहे असं म्हटलं की परत जात होते. उठता ना बाबा? राहू दे, मीच बसतो. का? जप करायचं एवढंच ना, मग मी तो करतो ना. बाबा काही हो नाही उत्तर देणार तोच अप्पांनी त्यांच्या हातावर हात ठेवला आणि क्षीण स्वरानं म्हणाले, तुम्हीच बसा बाबा. तात्या उदास झाले. मनात म्हणाले, आपला काही उपयोग नाही, आपण स्वस्थ पडायचे आणि या परक्याच्या मुलानं अशी आलोचन जागरणे करायची, मर्जी नारायणाची. सकाळ झाली. बाबांचं नामस्मरण त्याच लयीत अजूनही चालू होतं. आप्पांच्या देहावर तसाच हात ठेवून ते म्हणत होते, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी.
आईनं रामभटजींना निरोप पाठवला. ते श्री विश्वेश्वराच्या मंदिरात आप्पांना बरं वाटावं म्हणून रुद्रां रुद्राची आवर्तनं करू लागले. वहिनी कुलस्वामिनीला नवस बोलल्या. महाविष्णूच्या देवळात स्वतः विष्णुपंत अभिषेकाला गेले. आप्पांना बरं वाटावं म्हणून प्रत्येक जण जो सुचेल तो उपाय करीत होता. जगन्नियती याची करुणा भाकीत होता. दुपार झाली. बाबा अजूनही तसेच बसले होते. औषधांपेक्षा बाबांची जवळीक आणि त्यांच्या मुखातून उमटणारा कल्याणकारी नामघोष आप्पांना आधार देत होता. पृथ्वीशी बांधून ठेवीत होता. काळाशी झुंज द्यायला शक्ती देत होता. दिवस कलला. दिवे लागणी झाली. विष्णुपंतांनी आरती केली. आप्पांना तीर्थ पाजलं. अंगारा लावला. हातात विभूती असतानाच त्यांना आपल्या आईची आठवण झाली. घरात जाऊन त्यांनी आप्पांच्या आईला विचारलं, आईची एक शाल होती नाही गो, कुठली ती? निळ्या रंगाची, वरती जरतारी कशिदा काढलेला होता बघा. हा हा, म्हणजे मामंजी पांघरत असत ती? होय, तीच. मग तिचे आता काय निघाले? आप्पांच्या अंगावर घालावी म्हणतो. तिच्या पुण्याईनं आप्पा झालाय असे बाबा नेहमी म्हणायचे. हे बरीक खरे हो, अगदी खरे. आप्पाच्या वेळेला मला स्वप्नात दिसल्या होत्या सासूबाई. तोंड भरून हसत हसत आशीर्वाद दिली नी आणि कवठाची बर्फी हातावर ठेवलेली. म्हणाल्या, अगो बघतीयस काय रखमाबाई, खा, वाडीचा प्रसाद आहे हा. असं बोलतच आईनं देवघरात बोधाला अडकवलेलं सोवळ्याचं बासन काढलं. ते सोडून त्यातली निळी शाल बाहेर काढली. आपल्या आईची ती आवडती शाल तात्यांनी मोठ्या भक्तिभावानं मस्तकाला लावली आणि मग बाहेर येऊन आप्पांच्या अंगावर घातली. त्यांच्या पाठीवर हलका हात फिरवीत ओठातल्या ओठात म्हणाले, तुझ्या आजीचं वस्त्र आहे, तीच सांभाळील तुला. रात्र झाली. कालच्यापेक्षा ही रात्र थोडी बरी होती, पण आजही जागरच होता. सोहमच्या अखंड भजनात आप्पा एक एक क्षण सार्थकी लावित होते आणि त्याच निष्ठेनं डोळ्यात तेल घालून बाबा आपल्या मित्राला सतत जपत होते. दुसऱ्या रात्रीचा मणीही मागं सरकला. पुन्हा दिवस, पुन्हा रात्र, पुन्हा दिवस, पुन्हा रात्र, असे कितीतरी दिवस आणि कितीतरी रात्री आप्पांनी देहाच्या आसन्न मरण स्थितीत पण अंतर्यामी जागृत अवस्थेत काढल्या.
त्यांच्याबरोबरच बाबांची सुद्धा एक प्रकारे तपस्याच चालली होती. आप्पांच्या जीवनाचा जणू एक भाग होऊन ते जगत होते. ते जरा दूर गेले की आप्पा अस्वस्थ होत, म्हणून बाबा सारखे त्यांच्या जवळ बसून राहिले होते. मुखानं अखंड नामस्मरण चाललेलं होतं. एक हात आप्पांच्या देहावर नित्य ठेवलेला होता. झोप घ्यायची ती देखील त्यांच्या जवळ आडवं होऊन. त्यांना डुलकी लागली तरच आणि तेवढीच. जेवायचं त्यांच्याजवळ बसूनच. आप्पा जणू लहान तान्हं बाळ झाले होते आणि बाळानं आईला अहोरात्र घट्ट धरून ठेवावं तसे बाबांना एक बाबांना एक क्षणभरही दूर होऊ देत नव्हते. बाबांचं प्रेम सुद्धा तसंच विलक्षण. एरवी कठोर वाटणारे, फटकळ बोलणारे, मन मानेल तसं वागणारे असे बाबा आप्पांच्या कलानं वागत होते. त्यांचा हट्ट मायेनं पुरवीत होते. त्यांच्यासाठी त्याने इतर कामधंदा तर सोडलाच, पण तहान, भूक, झोप या आवश्यक गोष्टींचीही पर्वा केली नाही. आप्पांची इच्छा हेच त्यांचं जीवन झालं होतं. पूर्वजन्मीचे काहीतरी ऋणानुबंध असतात एक एक, नाहीतर नात्या गोत्याची आणि रक्ताची माणसं सोडून आप्पांनी बाबांचाच का ध्यास घ्यावा आणि बाबांनी तरी त्यांच्यासाठी असं अहोरात्र का बसावं? एकीकडे आप्पांच्या देहाची अशी असहाय्य अवस्था झाली होती, तर दुसरीकडे उदरात आग भडकली होती. प्रदीप्त झालेला वैश्वानर सारखी आहुती मागत होता. भस्म्या रोगासारखं जे खावं ते क्षणात स्वाहा होत होतं आणि पुन्हा आपली भूक आ करून हजर होत होत होती. आप्पांच्या मूळच्या संकोची स्वभावाला त्यामुळे अगदी लाजल्यासारखं व्हायचं, पण त्यांच्या त्या भयंकर भुकेपुढे इलाजच चालत नव्हता. आईनं आणलेलं आटवल खाऊन थोडं शांतवन व्हावं, जरा कुठे डोळे मिटावे तो पुन्हा पोटात आग पडायची. भूक भूक भूक, काही सुचायचं नाही. मग बाबांना हळूच सांगावं, थोडा भात नाही तर दूध पोहे. बाबांनी आईकडे पाहावं. आईने अबोलपणे डोळ्यानंच विचारावं, आत्ता ना खाल्लं याने मऊ भात? बाबांनी बाबांनी त्याचा अर्थ कळला न कळला असं करून म्हणावं, पोहे आणा, नाहीतर सातूचं पीठ द्या दूध गूळ घालून. आणि मग आप्पा सातूचं पीठ खाऊ लागले की आत जाऊन आईला सांगावं, तुम्ही आपलं काहीतरी तयारच ठेवीत जा, आप्पांना धीर नाही निघत, भूक आवरत नाहीये. त्यांनी मागितल्यावर आपण करून आणेपर्यंत त्यांचा जीव कळवळतो. लहान मुलासारखं डोळ्यात टचकन पाणी येतं.
होय हो, लेकरापरीस लेकरू झालाय माझा आप्पा, पण सारखे खायला द्यायची मला भीती वाटते बघा. बाधलं म्हणजे काय करायचं? काय करायचं ते मी करीन, ती जबाबदारी माझी. तुम्ही आपलं तुमचं काम करा म्हणजे झालं. बाबा आईची अशी समजूत घालत होते खरी, पण त्यांना मनातून आप्पांच्या या अघटित भुकेची काळजी वाटत होती. आप्पांच्या दुखण्यानं दुखण्याचं निदान त्यांना काही केल्या होत नव्हतं. अशक्त शरीराला इतकी भूक लागते तरी कशी? एवढं अन्न पचतं कसं? बरं पचतं म्हणावं तर प्रकृती सुधारत कशी नाही? बाबांना हे कोडच पडलं होतं. हळूहळू हा स्वाहाकार थंडावला. क्षुधा शांत होऊ लागली. प्रकृतीत तिळा तिळानं थोडी थोडी सुधारणा होऊ लागली. शुक्रवारी बसलेल्या मानसिक धक्क्यानं आप्पांच्या देहापेक्षाही आप्पांचा अंतर्यामी फार मोठी क्रांती झाली होती. आप्पा सोहमच्या अनुसंधानात राहत होते. त्यातून क्वचितच केव्हा भानावर येत, त्यावेळी त्यांचं मन जगन्माऊलीच्या प्रेमानं भरून येऊ भरून येई. डोळ्यांना धारा लागत. वाटे आपल्या आयुष्याचा प्रश्न हिने किती सहजपणानं सोडवला आईनं. तिनं संदिग्धपणानं उत्तर दिलं. नुसतं उत्तर देऊनच न थांबता तिनं कान धरून आपल्याला योग्य वाटेवर आणून उभं केलं. द्वैतात भिरभिरणाऱ्या चंचल मनाला खोड्यात अडकवलं. पुरेपूर प्रायश्चित्त दिलं. पडल्या पडल्याच शब्द जुळू लागले. काव्याचा साज लेऊ लागले. म्हणाले, मनपूत वागता अवचिता किंचित सुटला तोल, म्हणून पणा ते काय लाविले प्राणहिते बहुमोल. मन मंगला मोह मलिन मम मन बुद्धी अन देह, प्रायश्चित्ते पावन करीते यातन तिय संदेह. दिवस उगवत होता आणि आप्पांच्या भावजीवनाला वळण देत मावळत होता. रात्र येत होती आणि त्या आणि या साधकाच्या चित्तावर चैतन्य चिंतनाचा संस्कार करून अंतर्धान पावत होती. रात्रंदिवस एकच ध्यास, अहोरात्र एकच ध्यास, सोहम सोहम सोहम. याच्या पुढचा भाग आपण उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.